मागील वर्षी झालेल्या अवकाळी पावसामुळे राज्यातील अनेक शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या परिस्थितीत राज्य सरकारने शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. राज्य सरकारने जवळपास 586 कोटी रुपयांची मदत जाहीर केलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण मदतीच्या स्वरूपात विभागातील नुकसान आणि शेतकऱ्यांना मिळणाऱ्या मदतीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. नागपूर विभागात नुकसान झालेले क्षेत्र 2,37,790, प्रभावित शेतकरी 3,54,756, जाहीर केलेली मदत 100 कोटी रुपये. पुणे विभागात नुकसान झालेले क्षेत्र 1754 हेक्टर, प्रभावित शेतकरी 2297, जाहीर केलेली मदत 583 कोटी रुपये. नाशिक विभागात नुकसान झालेले क्षेत्र 37,482 हेक्टर, प्रभावित शेतकरी 73,567, जाहीर केलेली मदत 120 कोटी रुपये. अमरावती विभागात नुकसान झालेले क्षेत्र 1,38,253 हेक्टर, प्रभावित शेतकरी 21,362, जाहीर केलेली मदत 382 कोटी रुपये. प्रत्येक विभागातील नुकसानीच्या प्रमाणानुसार मदतीचे वाटप केले जाणार आहे. ही मदत थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे.